श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाची भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्रचालका, अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता. जय जयाची गरुड वाहना, जय जयाची कमललोचना, जय जयाची पतित पावना, रमा रमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आर्कनयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्यां समान, शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्याचे तेजहरी, हेममय भूषणे साजिरी, कौ कौस्तुभमणी विशेष, वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्ताची खूण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी, नाभी कमल सुंदर अति. तेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचर जन्मदाती, मूळ जननी तेची पै. जानुपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, कर कमलांची आकृती, रक्त पंकजा समान, भक्तां द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्म शंखचक्र, चार हस्ती आयुधे. कासे कासीला पितांबर, विद्युलते सम तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, अभय जंघा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शनी पतित तरती, ज्याते अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषिवर्य. ज्याते कमला करे चुरित, संध्या रागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शिनले. चौदा विद्या चौसष्ट कला, ज्याते वर्णिता थकल्या सकळा, ऐशा त्या परम मंगला. अल्पमती केवी वर्णू, नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, क्रमू न शकले महिमांबर. तेथे पामर मी काय, जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, तो जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमूतया. त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, गम्य लीला जयाची.
जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू, मंगलकारी करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होय दिव्यज्ञान, वेदांत सार कळेपा. सकल कार्यारंभी जाना, करीती ज्याच्या नामस्मरणा, ज्याच्या वर प्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी, तया मंगलासी साष्टांग नमन, करोनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वर प्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत होता, ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती मी अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिर नाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य, तेवी असती माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांच्या नमस्कार, वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ, सद्गुरु राजा आपणची. नऊ मास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते सोशिले, कौतुके करुनी वाढविले, रक्षियले आजवरी. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन, चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीलाविग्रही अत्रिकुमार, दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युलते समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवने गमन, मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन, करोनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैवे विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगीती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तमा नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विद्या आणि कला अस्तालागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेष नटने जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माती विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना.
ते स्वामी नामी महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांसी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडुनी. आपुला विख्यात महिमा जनी गावयाची योजिले. तुमचे चरित्र महासागर, पै पावेन कैसा पैल तीर. परी आत्मसार्थक करावया साचार, मी न तेथे जहाल. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलून घालील काखेसी. किंवा खद्योत सूर्यासी, लोपविन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ, बाळ जाणुनी लडिवाळ. पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता, तुची एक स्वामीनाथा. माझिया ठाई वार्ता, मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती, वरद हस्ते करुनी. उणे न पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ. पाहोनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसी एकोनी अभयवाणी, संतोष झाला माझ्या मनी. यशस्वी होऊनी लेखनी, ग्रंथ समाप्ती प्रती पाव. आता नमू साधुवृंद, ज्यांसी नाही भेदाभेद. जे सात्व सुखी आनंदमय, सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावंतास, नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलाविती मान, तयांचे चरण नमिले. ईश्वरचरणी जडले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरदप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी, मज दीनावरी कृपा करोनी. आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन, जे का श्रोते विचक्षण. महाज्ञानी आणि विद्वान, श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर, ऐसा श्रोतृ समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर, आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण, एक मला ठाऊके पूर्ण. असता सद्गुण, आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध, मराठी न ये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी, आदर धरावा श्री श्रव श्रवणी. असे माझी असंस्कृतवाणी, तेयेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण, ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून, चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत, असती प्रसिद्ध लोकांत. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्र सार. त्या महोदधींतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोन सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकुनी बद्धांजळी करी प्रार्थना सप्रेमी. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्र कर. दृष्टांत केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराज पद कल्हार विष्णू कवी होऊनी भ्रमर. ज्ञानमधुस्तव साचार रुंजी तेथे घालीतसे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोड हा. श्री शंकरार्पणमस्तु. श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरणं नाम प्रथमोध्याय. श्री स्वामी समर्थ.